आणि यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू होणार आहे. या आठवड्यात सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जातील सगळे पैसे. अधिवेशन संपताच सरकारकडून योजनांचा लाभ देण्यास सुरुवात झाली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या मंजूरही करण्यात आल्या आहेत. या संदर्भात अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आहेत, आपल्याला अधिक माहिती देतील. खरं तर अक्षय, अनेक दिवसांपासून लाडक्या बहिणी या निधी मिळण्याच्या खरं तर वाट बघत होत्या आणि अखेर आता लाडक्या बहिणींचा हा हप्ता आहे डिसेंबर महिन्यातला, तो मिळण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होते. नेमकी काय प्रक्रिया आहे आणि कधीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील?
वर्षा, या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर निवडणुकापूर्वीच सरकारच्या वतीनं नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींचा खात्यामध्ये टाकण्यात आला होता. मात्र आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता टाकल्यानंतर डिसेंबरचा हप्ता बाकी होता. नवा सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि अधिवेशनामध्येच घोषणा करण्यात आली होती की लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता डिसेंबर महिन्याचा हप्ता हा अधिवेशन संपताच टाकण्यात येईल. काल सोमवार होता, काल खाते वाटप झालं, नव्या मंत्र्यांनी पदभार स्वीकारला आणि यानंतर या प्रक्रियेला गती मिळाली आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात होईल आणि पुढील आठवडाभरात सगळ्या पात्र लाभधारक लाभधारक महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. आपल्याला माहिती की अधिवेशनामध्ये या सगळ्या संदर्भात चौदाशे कोटीचा अतिरिक्त निधी पुरवणी मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या, तो निधी मंजूर करून घेतला होता आणि आता कुठली अडचण डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात मिळण्यास नाहीये.
निश्चितच अक्षय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.